आपल्यासोबत अजय गोंदावळे आहेत. अजयजी, खूप मेहनत घेतली. संजूजी असतील, तुम्ही असतील, महेशजी सारंग असतील, महायुतीचे तमाम शिलेदार या विजयाचे शिल्पकार आहेत. आणि काल सुद्धा प्रेसमध्ये ऑनलाईन जेव्हा दीपक भाईंनी तुमची सगळ्यांची नावं घेतली, मग ते आदरणीय नारायणराव राणे असतील, पालकमंत्री चव्हाण साहेब असतील, एकूणच महायुती, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि RPI या सगळ्यांची ही जी मतांची गोळाबेरीज आज तुम्ही केलेली आहे, विजयाच्या समीप जात आहेत प्रत्येक फेरी, काय सांग?
सर्वप्रथम मी आमचे खासदार नारायण राणे साहेब, आमचे या इकडचे पालकमंत्री चव्हाण साहेब यांचं अभिनंदन करतो. दीपक भाईंचं सुद्धा अभिनंदन करतो. सर्व कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पार्टीचे असतील, शिंदे सेनाचे असतील, सर्व महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते असतील, या सर्व कार्यकर्त्यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावून ही निवडणूक लढवलेली होती. आणि या निवडणुकीत संजू परब असतील, आमचे महेश सारंग असतील, यांनी जी आघाडी घेतलेली होती, या आघाडीतच दीपकभाईंचा विजय निश्चित झालेला होता. संजू परब आणि महेश सारंग या जोडगोळीने दीपकभाईंचं काम केलं. हे काम अतिशय अतुलनीय काम आहे आणि या कामाच्या जोरावर दीपकभाईंचा विजय निश्चित झाला होता. सर्वांनी बूथ अध्यक्षापर्यंत, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या बूथ अध्यक्ष असतील किंवा पन्ना प्रमुख असतील, या पन्ना प्रमुखापर्यंत छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी आपलं योगदान दिलेलं होतं. त्यामुळे दीपकभाईंचा विजय 100% निश्चित होता. चव्हाण साहेब असतील, राणे साहेब असतील आणि निलेश राणे, नितेश राणे साहेब असतील, या सर्वांनी जे मार्गदर्शन केलेलं, या मार्गदर्शन 100% या लोकांनी आम्ही तंतोतंत पाळलं आणि त्यामुळेच हा विजय निश्चित झाला.
ठीक आहे, विजयाच्या जवळ जात आहेत, पण महायुतीचा हा विजय आहे, घटक पक्षांचा हा विजय आहे आणि सर्व पालकमंत्री असतील, सगळ्यांचा हा सांघिक विजय आहे. तुर्तास इथेच थांबतो.